सर्व देशात सांगलीचे नाव झळकविणाऱ्या स्मृती मानधनाचा विजयाचा जल्लोष मारुती चौक, सांगली येथे करण्यात आला. काल झालेल्या वर्ल्ड कप क्रिकेट मॅचमध्ये सांगलीच्या स्मृती मानधनाने विजय मिळवला. याचा आनंदोत्सव म्हणून मारुती चौकात फटाके, ताशा वाजवून व 500 किलो जिलेबीचे वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी प्रभाग क्रमांक 14चे इच्छुक उमेदवार विज्ञानदादा माने, क्रिकेट असोसिएशन सदस्य पृथ्वीराज पवार, सविता ऐनापुरे, रामचंद्र देशपांडे, विजय साळुंके, क्रीडाप्रेमी व सांगलीकर उपस्थित होते.
आम्ही सांगितलं होतं मॅचच्या आधी की 100% नाही, 200% विजय आपलाच असो आणि स्मृतीच्या कामगिरीवर सगळ्यांचं लक्ष राहून पडलं होतं, कारण की कालची जी मॅच होती, विकेट एवढी सोपी नव्हती, तरी सुद्धा इंडियाने भला मोठा डोंगर 300 रनाचा केला आणि ज्या म्हणजे अशी वन साईड न होता एक जे कॅचेस पकडले, जे फिल्डिंग केली, अप्रतिम होती मुलींची. त्यामुळं सांगलीकरकडून आम्ही आमच्या सर्व सांगलीकरांकडून भारतीय संघाला खूप खूप शुभेच्छा. त्यानिमित्तानं आम्ही आज सकाळपासून 500 किलो जिलेबी वाटप ठेवलेला आहे. त्यामुळे जिलेबी वाटपाचा कार्यक्रम आम्ही पृथ्वीराज भैया पवार मारुत चौकामध्ये आम्ही इथं पूर्ण ताकदीनं आम्ही करतोय. दिवसभर हा उपक्रम आमचा चालू राहणार आहे आणि वर्ल्ड कप जिंकल्याबद्दल सांगली जिल्ह्याकडून, सांगलीकरांकडून सर्व इंडियन क्रिकेट टीमच्या मुलींना हार्दिक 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 शुभेच्छा.
कालची महिला वर्ल्ड कप जी आपण भारतानं जिंकलेली आहे, याबद्दल समस्त देशामध्ये आणि विशेषतः सांगलीमध्ये प्रचंड जल्लोष होत आहे. काल रात्रीपासनं नॉनस्टॉप फटाक्या उडत आहेत.
मुलं मुली रस्त्यावरती उतरून जल्लोष करत आहेत, ढोल वाजवत आहेत. आज सांगलीच्या सर्वात प्रमुख असणाऱ्या मारुती चौकामध्ये आम्ही 500 किलो जिलेबी वाटलेली आहे. त्याचबरोबर इथं ढोल वाजवून, फटाक्या वाजवून आनंद उत्सव साजरा होत आहे आणि हे कंटिन्युअस सर्व भागातनं मुलं येत आहेत, तरुण येत आहेत, ज्येष्ठ लोक येत आहेत आणि या उत्सवामध्ये ह्या सामील होऊन ते आम्हाला शुभेच्छा देत आहेत, भारतीय टीमला शुभेच्छा देत आहेत.
स्मृती मानधन हिने सांगली जिल्ह्याचे नाव संपूर्ण देशात झळकवले आहे आणि क्रिकेट क्षेत्रामध्ये मुलींना स्वतःच्या मुलीला कुणी मुलांचा खेळ आहे म्हणून पुढाकार घेऊ देत नाही, पण तिच्या कुटुंबियांचे पहिला मी आभार मानते की त्यांनी महिला क्रिकेट क्षेत्रात मुलीला प्रोत्साहन दिलं आणि सर्वांनीच आपल्या महिलांना कमजोर न समजून मुलींना आपल्या महिलांना प्रत्येक क्षेत्रात प्रोत्साहन हे द्यायला पाहिजे. आज तिने क्रिकेट सामन्यामध्ये आपल्या सांगली जिल्ह्याचे नाव पूर्ण देशांमध्ये झळकवलेलं आहे आणि त्याचा आपल्याला अभिमान आहे आणि ह्या गोष्टीसाठी सर्व भारतीयांना, सांगलीकरांना अभिमान पाहिजे.
काय करायचं त्या ह्याच्यावर उभं राहताय का बघा.